मायक री हा लाय श चॅट ने श स थेट अकरा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या मित्रांनो पटापट लाईव्ह वरती.
सद शून्य अड थेट एकोण शून्य चार थेट एक्केचाळीस सेक थेट बे थेट त्रेचाळीस शून्य चौ थेट पंचे शून्य से थेट सत्तेचाळीस शून्य आठ थेट एकोण थेट पन्नास थेट एका थेट बावन्न थेट त्रेपन्न थेट चौपन्न एक छप्पन्न सेक एक आठ सत्तावन्न सेकंद.
गेला रानाला. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी.
रात्रीचे बारा वा थेट समाप्त.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
शे ने श स थेट एक एक आता पाहत आहेत एक लाईक.
कसे आहात सर्व मित्रमंडळी? सॉरी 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 झाला का सर्वांचा चाय पाणी?
शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट कमेंट करा. माझंच आहे मी D M blog दिलीप मिसाळ रेलगावकर म्हणजे D M blog. तर सर्वांनी कमेंट करा.
एक शून्य आता पाहत आहेत एक लाईक. एक थेट श न श ला हा री मा कॅम शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो.
मीडिया एक मिनिट बावन्न शून्य आता पाहत आहेत एक लाईक. आवाज नियंत्रणे लपवली. दोन शून्य आता पाहत आहेत एक लाईक. एक आता पाहत आहेत एक लाईक.
नमस्कार मित्रांनो, कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्ह वरती. आणि मीच आपला लाडका दिलीप मिसाळ मित्र, <laughs> सॉरी आपला लाडका मित्र दिलीप मिसाळ. तर सर्वांना विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक. दोन पाच आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो प्लीज. पटापट पटापट कमेंट करा भावांनो.
चौदा आता पाहत आहेत दोन लाईक.
कमेंट करा फटाफट, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब
सव्वीस आता पाहत आहेत दोन लाईक.
सबस्क्राईब करा फटाफट फटाफट.
ती थेट श चा प्रकाश शेवाले. गुड आफ्टरनून दिलीप बेटा बटन सूचीमध्ये आहे दोन आयटम.
नमस्कार काका, नमस्कार. असा कसा वाटतो काका फोटो आपला?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
फोटो दिसतो का माझा? चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाकीच्या मित्रमंडळींना पण विनंती आहे, कमेंट करा भावांनो.
चॅट पर्याय ने श थेट तीन तेवीस आता पाहत आहेत तीन लाईक.
लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. झाला का सर्वांचा चाय वगैरे? चाय वगैरे झाला का प्रकाश काका?
थेट श चा प्रकाश शेवाले. दिलीप बेटा तुझा फोटो दिसत नाही, चेहरा दिसत नाहीये बटन सूचीमध्ये आहे तीन आयटम.
ओके ओके काका,
प्रकाश शेवाले. थोडा साईडला गेलेला आहे बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ओके काका. सर्वांनी विनंती आहे की सबस्क्राईब करा पटापट पटापट, कमेंट करा भावांनो.
प्रकाश शेवाले. चाय झाला बेटा बटन.
हो काका, होईलच आता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर बाकीच्या मित्रांना पण विनंती आहे की सपोर्ट करा रे भावांनो आपल्या मित्राला.
चॅट श थेट चार सतरा आता पाहत आहेत तीन लाईक.
सतरा लोक आहे शिशीवरती, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
तेवीस आता पाहत आहेत तीन लाईक.
कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
अठरा आता पाहत आहेत तीन लाईक.
अठरा लोक आहे शिशीवरती, तर कमेंट करा रे भावांनो प्लीज, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
अठरा आता पाहत आहेत चार लाईक.
पटापट पटापट कमेंट करा. काय म्हणता मित्रांनो?
पाच थेट श च प्रकाश शेवाले. चाय झाला चॅट ने श थेट पाच दहा आता पाहत आहेत चार लाईक.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
मम्मी, दे ना पैसे.
अकरा आता पाहत आहेत चार लाईक.
पटापट पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा आपल्या. कमेंट करा भावांनो पटापट पटापट.
सात आता पाहत आहेत चार लाईक.
पटापट पटापट कमेंट करा मित्रांनो.
सहा आता पाहत आहेत चार लाईक.
जल्दी जल्दी लाइक करो, कमेंट करो, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
सात थेट ने चॅट you समुदाय चॅट फील्ड you निवड निव यूट्यूब चॅट श ला प्रकाश शेवाले चाय झाला श निर्माण चॅट प श तत्वे चॅट श लाईव्ह प्रकाश शेवाले चाय ला श चॅट न श कॅ मायक हाय स थेट चार आता पाहत आहेत चार लाईक.
पटापट पटापट कमेंट करा.
सहा आता पाहत आहेत चार लाईक.
हा जाय ना, पटापट कमेंट करा भावांनो.
आठ मी सहा आठ सहा आता पाहत आहेत चार लाईक.
कमेंट करा भावांनो पटापट पटापट.
पाच आता पाहत आहेत चार लाईक.
जल्दी जल्दी चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. आज तो कोई कमेंट नहीं कर रहा है भाई.
आठ मी पाच आता पाहत आहेत पाच लाईक. दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो जल्दी जल्दी.
नऊ दोन आता पाहत आहेत पाच लाईक. तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
कसे आहात सर्व मित्रमंडळी? कमेंट करा पटापट.
री कॅ ने च राकेश महेत्रे तीस. दिलीप भाऊ नमस्कार. लाईक डन बटन सूचीमध्ये आहे.
नमस्कार राकेश दादा, नमस्कार.
राकेश महेत्रे तीस. मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे बट राकेश महेत्रे तीस बटन.
धन्यवाद दादा, धन्यवाद. धन्यवाद दादा.
चॅट प ने श कॅ माय री कॅ श ने चॅट राकेश महेत्रे तीस.
कसे आहेत दादा?
शुभ संध्याकाळ सर्वांना बटन सूचीमध्ये आहे नऊ आयटम.
शुभ संध्याकाळ सर्वांना राकेश दादा म्हणताय.
चॅट ने श कॅम मा रि हा स थेट नऊ तीन आता पाहत आहेत सहा लाईक.
तीन लोक आहे वरती.
चार आता पाहत आहेत सहा लाईक.
आणि लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
दहा थेट हा री श न च राकेश महेत्रे तीस. शुभ संध्याकाळ सर्वांना. चॅट ने श कॅमेरा सुरू माय री हाय सम थेट द चार आता पाहत आहेत सहा लाईक.
चार लोक आहे, लाईक करा भावांनो.
दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा पटापट पटापट.
दहा मिनिट दोन आता पाहत आहेत सहा लाईक. एक आता पाहत आहेत सहा लाईक.
तर भेटूया मित्रांनो, थोडा चहा प्यायला चाललेला आहे.
द थेट स तुम्ही ठीक यू.